दादा नमस्कार नमस्कार आज तुम्ही काळवडी या ठिकाणी जो बिबट्याचा हल्ला झाला त्या घटनास्थळी पा, सगळे पाहणी तुम्ही आता केलेली आहे दिवसेंदिवस हे हल्ले आहेत आत्ता पा मागच्या काही तासापूर्वी शेजारच्याच गावात पुन्हा एकदा हल्ला झाला एक, एक चाळीस वर्षाची महिला दोन बिबट्यांनी एकत्र येऊन फस्त केली या घटना दिवसेंदिवस वाढतायत राज्यकर्ते मात्र त्यांच्या निवडणुकीच्या सगळ्या कामामध्ये व्यस्त आहेत सर्वसामान्य जनता वाऱ्यावर यामध्ये लोकांनी गावं सोडून जावं शहराकडं अशा पद्धतीचं कारस्थान ह्याच्यामध्ये आहे मूळ भारतीय संविधान जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना समितीने लिहिलं त्याच्यामध्ये असले आचरट कायदे नव्हते हे आता काही प्राणी मित्रांनी भांडवलदारांच्या इशाऱ्यावर असे कायदे केलेले आहेत की जेणेकरून लोकांना शेतामध्ये गावामध्ये राहता येणं कठीण आहे वन्यप्राणी संरक्षण कायदा हा कायदा रद्द झाल्याशिवाय लोकांना सुखाने राहता येणार नाही जगता येणार नाही कारण या कायद्यातच तरतूद अशी आहे की त्या वाघाने किंवा बिबट्याने आम्हाला मारलं खाल्लं तरी चालेल पण आम्ही त्याला मारायचं नाही म्हणजे हा जो समतेचा समानतेचा धागा या कायद्यामध्ये नाही आहे इक्वल जे न्याय पाहिजे दोन्ही बाजूला सारखा पाहिजे तसं याच्यामध्ये राहिलं नाही प्राण्याने काही करावं पण आम्ही काही त्यांना मारायचं नाही असलं कायदे झाल्यावर त्यांची संख्या वाढणारच आहे ना त्यानं जो काही आमच्याकडनं आम्ही जो कंट्रोल करत होतो त्यांच्या बर्थवर किंवा त्यांचा जन्म किंवा त्यांच्या संख्येवर तर तो, तो आता संपलेला आहे आणि त्याच्यामुळं आज तुमच्या गावात एक एक पास आता एका एका पाच पाचशे बिबटे झाले गावातले कुत्री फस्त झाली आणि आता मग माणसांच्यावर हल्ले सुरू झाले कारण मनुष्य प्राणी हा वन्य प्राण्याला शिकार करायला सगळ्यात सोपा प्राणी आहे कारण आपण जसं कुत्रा ससा लांडगा किंवा कोला हरिण जसं धावतं पळतं तसं माणूस त्या गतीने पळू शकत नाही एक दोनच झेपामध्ये माणूस त्यांच्या टप्प्यात येतो आणि त्यामुळं माणसाचा जीव लगेच घेतला जातो आता इथं आठ वर्षाचा मुलगा शेत आहे वस्ती आहे आणि वस्तीच्या शेजारी येऊन तो बिबट्या घेऊन जातो आहे आता दुसरं तर दोन बिबट्यांनी एक माणूस इथं एक स्त्री पूर्ण संपवली खालून टाकली असे प्रकार आता रोज घडणार याला सरकार आणि वन्यप्राणींनी हे पि पिंजरे लावणं हे करणं हा मार्ग नाही आहे हा मूर्खपणा आहे आणि सरकार हे नेहमी मूर्खपणाच करत असतं परंतु लोकांना ते आवडतं आणि लोक त्यांनाच मदत करत असतात तर कर याच्यामध्ये न्याय आत्ता लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये अशा पद्धतीचा जनताविरोधी कारभार जो चालला आहे तो संपला पाहिजे आणि ताबडतोब हा कायदा रद्द झाला पाहिजे यासाठी आपल्याला एक मोठी चळवळ उभी करावी लागेल आणि आपण त्यासाठी प्रयत्नशील राहणार आहोत आता आचारसंहिता जरी असली तरी आम्ही त्याच्यामध्ये कामाला लागणार आहोत की ह्या पद्धतीचे रोज माणसाचा एका जीव जा जर जायला लागला आचारसंहितेमध्ये जा बिबट्याना कुठं आचारसंहिता त्यांना कुठं माहिती आहे की काय चाललंय आणि हे सगळं जर माणसांनीच बसायचं तर माणसाचं जगणं कठीण होणार आहे जरा राज्य ज्या दिवशी ही घटना घडली त्याच दिवशी संध्याकाळी राज्याचे उपमुख्यमंत्री जुन्नर तालुक्याच्या दौऱ्यावर अगदी दहा किलोमीटरच्या अंतरावर त्या गावामध्ये होते वास्तविक सर्वसामान्य जनतेच्या अशी अपेक्षा होती की तुम्ही आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत तुम्ही या राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत त्यांनी घटनास्थळी भेट द्यायला हवी होती मात्र त्यांनी तसं न करता ते स्वतःचं जे काही निवडणुकीची प्रचार रॅली होती तेवढी केली आणि ते, के ते निघून गेले राज्यकर्त्यांना सर्वसामान्य जनतेबद्दल काही आहे की नाही आणि याच्यावरती शेतकऱ्यांच्या बाजूनी नियमित लढणारी शेतकरी संघटना नेमकी काय भूमिका घेणार हे शेतकरी संघटना नेहमीच शेतकऱ्यांच्या बाजूने आहे कालची तुमची घटना मला वर्तमानपत्रात कळाल्यावर मी इथं आलेलो आणि इथं आल्यानंतर आम्ही तुम्हाला हेच सांगायला आलो की या घटनास्थळी येऊन भेट दिल्यानंतर हा कायदा रद्द झाला पाहिजे आता जो तुम्ही सांगितला उपमुख्यमंत्री आणि कोणी आले इथं पालकमंत्री तुमचे त्यांनाही जनतेची भीती वाटत नाही आहे आज त्यांना असं वाटतं की एक कोटीच्या ठिकाणी पाच कोटी फेकले कुठं जाते जनता आमच्याच मागे येणार आहे आणि याच्यामुळं हे विकाऊ लोक झाले आणि त्याच्यामुळं त्या म त्यांना अशी मस्ती आलेली आहे की एवढे पैसे जवळ असले की काम होत आहे काही फार काळजी करायची गरज नाही आणि म्हणून ते एवढे बेजबाबदार वागतात म्हणून अशा बेजबाबदारीने त्यांनी कायदे केलेले आहेत हा कायदा करतानाच सभागृहात एवढे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत एकासुद्धा मूर्ख माणसाला कळाल नाही का की कि या किती गती वाढणार आहे याची संख्या किती वाढणार आहे एका व्यताला हे किती पिल्लं देतात वेळाल्यानंतर किती दिवसात ती मादी पुन्हा गर्भधारणा करते याचं गणित केलं तरी एक जोडीपासून किंवा एका मादीपासून लाखभर पिल्ली तयार होतात वर्षभरामध्ये हे त्यांच्याकडे नाहीच आहे गणित आणि या संख्येने वाढणारी ही जे जनावरं आहेत आणि ही जे वन्यप्राणी आहेत हे वन्यप्राणी संरक्षण कायदाच रद्द झाला पाहिजे त्याच्याशिवाय इलाज नाही हे पिंजरे लावून आणि माणसाने दोघं फिरा चौघं फिरा असं काही चाळीस चाळीस बिफ्टे येतील आणि चौघांना पण खाऊन टाकतील ना तुम्ही याच प्रकाराने काही होणार नाही हे ज्या ज्यामुळं हे सुरू झालं त्या मुळालाच जायला जा, पाहिजे तो मुळ आहे तो, तो हा वन्य प्राणी संरक्षण काय सरकारकडे सध्या नसबंदीचा प्रस्ताव प्रलंबित आहे तो केंद्राकडे पाठवण्याची अपेक्षा आहे पण नसबंदी करून त्याच्यावरती काही हा उपाय होऊ शकतो का नसबंदी पा इंदिरा गांधींच्या काळामध्ये संजय गांधी नावाचे त्यांचे चिरंजीव फार जोरात होते आणि संजय गांधीने ठरवलं की काही नाही लोकसंख्या कमी करायची असेल तर माणसांची नसबंदी झाली पाहिजे आता जर माणसं सापडले नाहीत नसबंदीला तर बिबटे कुठून सापडणार आहेत आता याच्या आधी आणि कुत्र्याची नसबंदी करायचं सांगितलं मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो की याच्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार आहे आणि ह्या सगळ्या स्कीम आहेत त्या करप्शन ओरिएंटेड स्कीम्स आहेत कुत्र्यांचा नसबंदी झाली नाही पण एका कुत्र्याची नसबंदी करायला सहाशे रुपये दर आहे कागदोपत्री अनेक कुत्र्यांचं नसबंदी दाखवली आता काय पुरावे त्यांच्याकडे त्यांचं झाली का नाही झाली झाली असेल तर मग कुत्र्यांची संख्या वाढते कशी म्हणजे या गोष्टी ज्या आहेत ना ह्या पुन्हा त्याच्यातून वाईटातून अधिक वाईट कसं करता येईल आता हा कायदा तर केला मग ह्या कायदा तर वाईटच आहे पण याच्यातून आता नसबंदीचा प्रस्ताव काढायचा आता बिबट्याला धरून त्याची नसबंदी करणं हे <laughs> किती कठीण काम आहे आणि बिबट्याला मारणं किती सोपं आहे बरं बिबट्यासाठी तुमचं काय आडलंय काय हे मला कळत नाही याच्यापूर्वी इतके बिबटे नव्हते मग काय ऊस वाढत नव्हता का इथं काही भुईमुगाच्या शेंगाला शेंगा लागत नव्हत्या का नारळाला नारळ ला लागत नव्हते ला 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 ला। आता बिबट्या वाढले म्हणूनच नारळ लागायला लागले असं काय काय कशासाठी केलंय काय फायदा याच्यामध्ये कोण सांगतं पर्यावरणाचा रास सुटतोय अमुक होत आहे तमुक होत आहे हे वन्यप्राणी आणि पर्यावरण वगैरे खरं नाही आहे उलट हे सांगतात की तुम्ही त्याच्या आदिवासात गेला आता बिबट्याचा आदिवास इथं कुठं आला इथं किती वर्षापासून शेती चालली आहे किती वर्षापासून माणसं राहतात हा म्हणजे माग येणार नुसते येऊन पगायचे दाखवलं त्यांना पाऊल पण ते यायचे पगायचे निघून जायचे नाही त्यांच्या जरी काही स्वत नाही ते फॉरेस्ट चे लोक आहेत ते, ते पण माणसंच आहेत आपले तुमच्या आमच्या सारखी पगार आहे म्हणून ते येतात आणि येतात आपलं बघतात तरी निघून जातात काय करणार आहे ते काय या तुमच्या माध्यमातून शेतकरी संघटनेच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेला शेतकऱ्यांना नेमकं काय आव्हान कराल आणि आता तुम्ही काय भूमिका शेतकऱ्यांना एवढंच मी आव्हान करतोय की लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये तुमच्या जगण्याच्या विरोधातले कायदे व्हायला लागले तुमच्या जगण्या मरण्याशी संबंधित कायदे आहेत हे तर असे कायदे करणाऱ्या लोकांना तडीपार करायला पाहिजे हद्दपार करायला पाहिजे या आमदार खासदारांना त्याशिवाय भीती वाटणार नाही आपली आणि आपल्याला काही त्यांना मारामारी करायची नाही पण त्यांना मत देणार नाही ते आला तर त्याचा सत्कार करणार नाही त्याला भेटणार नाही एवढं जरी आमच्या लोकांनी केलं तरी ते ताळ्यावर येतील धन्यवाद ओके थँक्यू